नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही डबल लेअरची स्लीव्ज आहे ती अगदी कमीत कमी कपड्यामध्ये कशी कटिंग करायची ते सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगोदर आपण पेपर कटिंग करून घेऊयात. तर इथे बघा, हा मी पेपर घेतलेला आहे डबल फोल्डमध्ये. तर इथे आपण नेहमी स्लीव्जला जेवढी रुंदी घेतो त्याच्यापेक्षा 1 ते 1.5 इंच इथे एक्स्ट्रा घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तर इथे मी 8.5 इंच छातीचा चौथा भाग येतो, तर त्याच्यात 1 इंच प्लस करतो आपण, तर 9.5 इंच येतं. तर आपण इथे 1.5 इंच घेणार आहोत, म्हणजे 8.5 इंच प्लस 1.5 इंच आलं 10 इंच. तर इथे बघा, मी 10 इंचावरती रुंदीचं मार्किंग करून घेतलं आणि या पद्धतीने आता रुंदीला पेपर कट करून घेतलेला आहे. आणि इथे बघा, डबल फोल्डमध्ये पेपर घेतलेला आहे मी. आणि आता इथे आपल्याला बाहीची उंची तुम्हाला जेवढी घ्यायची आहे तेवढी तुम्ही घेऊ शकता, 5.5 इंच, 6 इंच, 6.5 इंचापर्यंत. त्याच्यापेक्षा जास्त ही मोठी स्लीव्ज ही छान दिसत नाही मैत्रिणींनो. तर इथे बघा, 5.5 इंचावरती किंवा 6 इंचावरती मॅक्सिमम ही छान दिसते. तर इथे 5.5 इंचावरती मी ही स्लीव्ज घेत आहे कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार. तर 5.5 इंचावरती मी इथे बाहीच्या उंचीचं मार्किंग करून घेतलं. ठीक आहे. तर इथे उंचीची रेषा आहे ते आपण आखून घेऊया. तर इथे बऱ्याच मैत्रिणींना आता कॅप हाईट किती घ्यायची असते हे समजत नाही, तर त्यांच्यासाठी इथे सिक्रेट टिप्स सांगते. आपण बाहीची घडी किती घेतलेली होती, 10 इंच, आणि त्याच्यात अर्धा इंच प्लस करायचं आणि असा तिरका ठेप ठेवायचा आणि जिथे 10.5 इंच येत आहे तिथे मार्किंग करून घ्यायचं. म्हणजे रुंदी जेवढी घेतलेली होती त्याच्यात अर्धा इंच फक्त प्लस करायचं आहे आणि असा तिरका टेप ठेवून मार्किंग करून घ्यायचं. तर वरून खाली आपल्याला 3.5 इंचावरती ऑटोमॅटिक कॅप हाईट आहे ती मिळालेली आहे. तर आता इथे आपल्याला कोणतंही मार्किंग टाकायचं नाही, डायरेक्ट स्लीवचा आकार द्यायचा असतो फ्रिल स्लीव्हजला. इथे कोणतंही बाकीचं मेजरमेंट घ्यायची गरज नाही. तर इथे पुढच्या मुंड्याचा पण आकार द्यायची गरज नसते, पाठीमागचा फक्त आकार द्यायचा असतो मुंड्याचा. ठीक आहे. तर इथे आपण हे आता मार्किंग आहे त्याच्यावरती कटिंग करून घेऊया. इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. तर अगदी स्टेप बाय स्टेप शेवटपर्यंत नक्की बघा, मी अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे तुम्हाला. तर इथे बघा, ही पेपर कटिंग आहे ती आता आपल्याला मोजून घ्यायची आहे. अगोदर किती आहे, 5.5 इंच. तर ह्याच्यापेक्षा 1 इंच तुम्ही कमी घ्यायची आहे, किंवा तुम्हाला जर अजून छोटी घ्यायची असेल तर तुम्ही 1.5 इंच पण त्याच्यातून कमी करू शकता. दुसरी जर स्लीव्ज कटिंग करताना ही छोटी येणार आहे त्याच्यामुळे, तरी मी ते 1 इंच कमी करून घेणार आहे. बघू शकता, ही 5.5 इंचाची स्लीव्ज आहे, तर आपण 4.5 इंचावरती आता दुसऱ्या स्लीवचं मार्किंग करायचं. तर त्याच्यासाठी मी काय केलं आहे, ती स्लीव्ज खाली 1 इंच सरकून घेतलेली आहे. बघू शकता, 1 इंच कमी केलेली आहे. इथे बघू शकता, मी मार्किंग करून दाखवते. आणि आता जसं आहे तसं आपण आकार आखून घेऊया. तर अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, बघू शकता, डबल डबल मार्किंग करायची इथं गरज नाहीये मैत्रिणींनो. तर आता याच्यावरती आपण हे कट करून घेऊया बाही. या स्लीव्जमध्ये तुम्ही 3 लेअरच्या स्लीव्ज बनवू शकता. इथे कापड कमी होतं म्हणून मी तुम्हाला डबल लेअरची स्लीव्ज दाखवलेली आहे. बघू शकता, या पद्धतीने आपण खालच्या साईडला गोट मारून घेणार आहोत. तर ही बघू शकता खालची आहे ती 5.5 इंचाची स्लीव्ज आहे आणि वरची आहे ती 4.5 इंचाची स्लीव्ज आहे. आणि मैत्रिणींनो ही गोट मारल्यानंतर अजून बाही आपली कमी होणार आहे. ठीक आहे. तर ही स्लीव्ज घातल्यानंतर ज्यांना काकेमध्ये खूपच कपडा कमी पडतो त्यांच्यासाठी या पद्धतीने स्लीव्हचं कटिंग करायचं आहे. आणि या दोन्ही स्लीव्हजमधलं अंतर आहे ते मी 1 इंचाचं ठेवलेलं आहे. तुम्हाला जर अजून कमी करायचं असेल तर तुम्ही 1.5 इंचापर्यंत कमी करू शकता, हे तुमच्या आवडीवरती अवलंबून आहे. ठीक आहे. तर ही दुसऱ्या नंबर लेअरची स्लीव्ज आहे ती मी डार्क करून दाखवली म्हणजे तुमच्या लक्षात येईल दोन्हीतला डिफरन्स. ठीक आहे. तर इथे आपली अगदी सोप्या पद्धतीत डबल लेअरची स्लीव्ज आहे ती मी तुम्हाला कट करून दाखवलेली आहे. तर आता ही स्लीव्ज मी तुम्हाला कपड्यावरती ठेवून कशी कटिंग करायची ते दाखवते पुढे. पण त्या अगोदर इथे बघा खालच्या साईडने आपल्याला हे सरळ न घेता असा थोडासा पाव इंचाचा गोलाकार शेप द्यायचा आहे. बघू शकता खालच्या साईडने इथे मी व्यवस्थित तो आकार आहे तो कट करून घेते. तर मैत्रिणींनो आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला डबल लेअरची स्लीव्हचं कटिंग दाखवलेलं आहे. एवढ्या सोप्या पद्धतीत तुम्हाला कुठेही कटिंग पाहायला मिळणार नाही. अगदी घरबसल्या तुम्हाला सर्व काही शिकायला मिळणार आहे माझ्या चॅनलवरती दररोज. तर इथे बघा आता खालच्या साईडने या पद्धतीने आता दंडघेराचं मार्किंग येतं आपलं, जेवढा काही दंडघेर असेल 6 इंच 6.5 इंच. आणि मार्जिन बघू शकता काकेमध्ये आपलं बरोबर परफेक्ट राहणार आहे, कुठेही कमी पडणार नाहीये मार्जिन. ठीक आहे. तर इथे बघा एवढासा फक्त आपला कपडा शिल्लक होता आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही डबल लेअर स्लीव्ज आहे ती कटिंग करायची आहे. तर या पद्धतीने डोकं चालवून आपल्याला ही स्लीव्ज आहे ती अगोदर ठेवून बघायची आहे कुठे किती कशा प्रकारे स्लीव्ज बसत आहे. तर इथे मी बघू शकता खाली एक स्लीव्ज ठेवलेली आहे आणि वरती छोटीशी स्लीव्ज ठेवलेली आहे आणि ही मोठी स्लीव्ज आहे ती मी या पद्धतीने अगोदर कट करून घेतली. छोटी स्लीव्ज आपण कशी पण ॲडजस्ट करू शकतो दुसऱ्या लेअरची. तर अगोदर मोठ्या लेअरची स्लीव्ज आहे ती मी कट करून घेतली. दोन्ही भागाच्या बघू शकता दोन्ही साईडच्या स्लीव्ज आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. आता ही छोटी स्लीव्ज पण आपण दोन्ही साईडच्या कट करून घेऊया. तर ते वरती जेवढं कापड शिल्लक होतं तिथे या पद्धतीने छोटी स्लीव्ज आहे 2 नंबरची, दुसऱ्या नंबरची ती मी कट करून घेतली. दुसऱ्या लेअरची स्लीव्ज आता इथे बघा या पद्धतीने थोडंसं कापड कमी पडत आहे, तर काहीच हरकत नाही, आपण इथे थोडासा जॉईंट देऊन घेणार आहोत. तर बिलकुल ओळखायला येत नाही मैत्रिणींनो जॉईंट दिल्यानंतर, अगदी छोटासा जॉईंट आहे तो आपण आपला फिटिंगमध्ये जाणार आहे. तर इथे या पद्धतीने ॲडजस्ट करत जॉईंट आहे तो द्यायचा आहे, बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे.
इथे दुसऱ्या साईडला पण मी जॉईंट देऊन घेते. अर्धा इंचाचं मार्जिन आतल्या साईडला ठेवून एक्स्ट्राचं कापड कट करायचं असतं नेहमी मैत्रिणींनो. तर इथे बघा मी इथे स्लीव्हजला जॉईंट देऊन घेतलेला आहे आणि इथे आपली स्लीव्ज आहे ती कपड्यावरती मी तुम्हाला कशी कट करायची दाखवलेली आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे आणि हीच पद्धत तुम्हाला माझी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा. तर फायनल लुक बघू शकता, इथे मी स्लीव्हजला गोट मारून घेतलेला आहे आणि एकदम सुंदर आपली फिनिशिंगमध्ये इथे डबल लेअरची स्लीव्ज तयार झालेली आहे. तर ही स्लीव्ज कट करताना बऱ्याच नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना अवघड वाटतं, तर अगदी सोपी करून मी ही स्लीव्हजचं तुम्हाला कटिंग करून दाखवलेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि अजून तुम्हाला कोणतं कटिंग हवं असेल तेही मला कमेंटमध्ये सांगत चला. डेली मी तुमच्या कमेंटवरती व्हिडिओ बनवत असते. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.